नंदुरबार शहरात 9 लक्ष रुपये किमतीचा 46 किलो गांजा जप्त, दोन महिला पोलिसांच्या ताब्यात. अधिक माहिती अशी, नंदुरबार शहर पोलिसांनी बसस्थानक परिसरात करंजवाडा भागात असलेल्या एका घरावर छापा टाकत जवळपास सुमारे 9 लक्ष रुपये किमतीचा 46 किलो सुका गांजा जप्त केला. या परिसरातून गांजा विक्रीबाबतची गुप्त माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांना मिळाली होती. त्यानुसार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, जिल्हा पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ यांच्या पथकाने सापळा रचून सदर ठिकाणी छापा टाकण्यात आला. जप्त करण्यात आलेल्या गांजाची बाजारभावानुसार 9 लक्ष रुपये किमतीचा असून या घरातून पोलिसांनी दोन महिलांना देखील ताब्यात घेतले. गांजा विक्रीमध्ये पहिल्यांदा महिला सापडल्या आहेत. पुढील तपास PSI विकास गुंजाळ करीत आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.